नेहरू नेहरू करता करता आता हे आंबेडकरांवरती बोलायला लागले, एवढ्यांची हिंमत वाढलेली आहे. आता मला जे भारतीय जनता पक्षाला पाठिंबा देणारे जे इतर पक्ष आहेत, मग तो नितीश कुमार असतील, चंद्राबाबू आहेत, विशेष म्हणजे रामदास आठवले काय करतायत? रामदास आठवले राजीनामा देणार आहेत का? अगदी महाराष्ट्रामध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षासोबत जे आमचे मिंदे गेलेत, अजित पवार गेलेत, त्यांना सुद्धा बाबासाहेबांचा अपमान मान्य आहे का? आणि बाबासाहेब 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 आंबेडकर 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 ही खरंच फॅशन झाली का, हे त्यांना मान्य आहे का? हे आता येत्या काही दिवसामध्ये कळलं पाहिजे. महाराष्ट्र तर आता मला असं वाटतं सहनशीलतेच्या पलीकडे गेलेला आहे आणि भारतीय जनता पक्षाने आणि संघाने सुद्धा आता खुलासा केला पाहिजे की हे तुम्ही अमित शहाकडनं बोलून घेतलंय का? कारण अदानीचं नाव घेतल्याबरोबर आभाळ कोसळावा तसा भाजपा कोसळतो, जो अदानीवरती आरोप करतो त्याच्यावरती भाजपा कोसळून पडतो. आता बाबासाहेबांचा उल्लेख असा केल्यानंतर भारतीय जनता पक्ष हा अमित शहांवरती काही कारवाई करणार आहे का?
आणि नाही तर मी तर स्पष्ट म्हणतो की भाजपचं ढोंग आता उघड पडलेलं आहे. भाजपचंच जो आतलं जे काही काळं आहे, हृदयातलं काळं, हे बाहेर आलेलं आहे. आणि आता तरी महाराष्ट्राने आणि देशाने शहाणं झालं पाहिजे. आम्ही जे लोकसभेच्या वेळेला म्हणत होतो की यांना संविधान बदलायचंय, संविधान बदलायचंय, दुर्दैव असं की संसदेमध्ये चर्चा ही संविधानावरतीच सुरू आहे. संविधानाला आता पंच्याहत्तर, आपल्या स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्ष झाली आणि त्यानिमित्ताने संविधानावरती चर्चा सुरू असताना ज्यांनी संविधान आपल्याला दिलं त्या आंबेडकरांबद्दल, बाबासाहेबांबद्दल, आपल्या महामानवाबद्दल अमित शहा सारखा एखादा माणूस एवढ्या उद्दामपणाने आणि तुच्छतेने बोलू कसा काही शकतो याचं उत्तर मिळालं पाहिजे. नाहीतर भारतीय जनता पक्षाला सत्तेवरती राहण्याचा अधिकार नाही. घटनाकर्त्यांचा अपमान करणाऱ्याला जर का ते अभय देणार असतील तर मला असं वाटतं मोदींनी सुद्धा सत्तेवरती राहता कामा नये. त्यांनी एकतर अमित शहांवरती कारवाई करावी, नाहीतर मोदींनी सत्ता सोडावी.
सर हिंदी में बता सर हिंदी में.
काही
एक एक मराठी पहिले पुरा करतो.
जसं कोश्यारींच्या विरोधात आंदोलन
नाही, शेवटी आंदोलन आम्ही करणं बरोबर आहे, हे आंदोलन आम्ही करू, तो काय मुद्दा नाहीये. पण विशेष म्हणजे इतर सामान्य जनतेला हे मान्य आहे का? कारण आता महाराष्ट्रामध्ये त्यांना कसं मिळालं, पण राक्षसी बहुमत मिळालेलं आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्राला कसंही वाकवा, महाराष्ट्राला कसंही झोडा, महाराष्ट्राच्या दैवताचा काही कोणीही अपमान करा, तो महाराष्ट्र काही करत नाही, काही अपमान करा तो महाराष्ट्र काही करत नाही, काही करू शकत नाही, अशा मस्तीमध्ये वागायला लागलेले आहेत. आणि ही मस्ती आता मोडण्याची वेळ आलेली आहे. भारतीय जनता पक्षाने ताबडतोब त्यांच्याकडनं काय, आम्ही आंदोलन करू, पण भारतीय जनता पक्ष काय करणार आहे? अन्यथा जिथे जिथे भारतीय जनता पक्षाचे नेते महाराष्ट्रामध्ये आहेत तिथल्या नेत्यांना जनतेने विचारायला पाहिजे की हे तुम्हाला मान्य आहे का? आंबेडकरांचा अपमान तुम्हाला मान्य आहे का?
जे आंबेडकरी पक्ष आहेत त्यांना तुम्ही काय आव्हान?
मी सगळ्यांनाच म्हणतो, आंबेडकर त्यावेळेला एका पक्षाचे नव्हते, माझ्या आजोबांचे आणि त्यांचे चांगले ऋणानुबंध होते. शेवटी बाबासाहेबांनी माझे म्हणजे माझे वडील शिवसेना प्रमुख म्हणायचे की या महाराष्ट्राने दोन दैवत जगाला दिली, देशाला दिली, एक म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि दुसरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि अशा आमच्या या दैवताबद्दल, महाराजांबद्दल पण त्यांनी अपमान करून झालेला आहे, आंबेडकरांबद्दल झालेला आहे. हे आंबेडकरांचं नाव पुसायला निघालेलं आहे, आंबेडकरांचं नाव पुसायला निघालेलं आहे, महाराष्ट्राचं नाव पुसायला निघालेलं आहे. अर्थात हे जे नाव पुसायला निघाले ते भाजप किंवा भाजपवाले पुसले जातील, पण आंबेडकरांचं नाव पुसू शकणार नाही.
सर, लोकसभेला तुम्ही जो मुद्दा उपस्थित केला, संविधान बदलायचं आहे यांना बहुमत आणून, आणि आता थेट आंबेडकरांचाच अपमान झाला. सुरुवात झाली कुठेतरी या सगळ्याला.
सुरुवात म्हणजे त्यांचा निर्लज्जपणा समोर आलेला. हा भाजपचाच हे ढोंग आहे, भाजपच्या मनातलं काळं. कारण अमित शहा एवढं बोलण्याचं धाडस करतील असं मला वाटत नाही. त्यांना नक्कीच संघाने आणि भाजपाने सांगितल्याशिवाय ते बोलू शकणार नाही, कारण त्यांना कल्पना आहे की ते कुठे बोलत आहेत. संसदेमध्ये बोलताना फार जबाबदारीने बोलावं लागतं आणि त्यांना वरनं तसं सांगितलं गेल्याशिवाय ते बोलू शकत नाही.
पण त्याच्यानंतर एक टर्म भाजपकडनं वापरली गेली होती की हे फेक नॅरेटिव्ह सेट करण्यात आला आमच्या विरोधात. फेक नॅरेटिव्ह खरं होतंय.
कुठलं फेक नॅरेटिव्ह ते सोडा, मी कालच्या अमित शहाच्या उद्गाराबद्दल बोलतोय.
संविधान बदलाचं हे फेक नॅरेटिव्ह आता.
मी अमित शहाच्या बद्दल बोलतोय. अमित शहा ज्या पद्धतीने बोलले की आंबेडकर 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 ही फॅशन झालेली आहे, एवढ्या नाव जर का देवाचं घेतलं असतं तर सात जन्मात स्वर्ग तरी मिळाला असता. आता यांना स्वर्ग मिळेल की नाही मला कल्पना नाही मोदी मोदी करून, पण आंबेडकर आंबेडकर एवढे लाखो भक्त, करोडो भक्त या देशामध्ये त्यांचे आहेत. सगळेच जण पक्षाच्या पलीकडे गेलेला हा महामानव आहे आणि म्हणून मला तरी हे सहन होत नाही, म्हणून मी आपल्या माध्यमातून जनतेशी बोलतोय.
सर, एकीकडे जिथे
सर, एक या आधी सर सर अ, या आधी संविधानाचा मुद्दा, त्याच्यानंतर आता थेट आंबेडकरांवर बोललं जातंय. एकीकडे थेट मनु आणि त्याच्यानंतर संविधान, असं कंपॅरिझन चालू आहे असं तुम्हाला काही वाटतंय?
नाही, शेवटी आंबेडकर त्रासले होते ते याच मनोविकृतीमुळे. मी मनुस्मृती नाही म्हणत, यांची जी काही मनोविकृती आहे या मनोविकृतीलाच कंटाळून आंबेडकरांना धर्मांतर करावं लागलं होतं. कारण त्यांचं जे म्हणणं होतं की आम्हाला माणसासारखं जगू द्या, ते माणसासारखं जगू न देणारी ही विकृत मनोवृत्ती होती, तीच आज अमित शहाच्या तोंडातून बाहेर पडलेली आहे.
सर एकीकडे जिथे अमित शहानी हे वक्तव्य केलं, दुसरीकडे त्यांच्याच नेत्यांसोबतची बैठक दिल्लीमध्ये झाली. म्हणजे जे पी नड्डा असतील आणि पियुष गोयल आहेत, अश्विनी वैष्णव, हे सगळेजण एकत्र बैठक घेतली त्यांनी आणि विरोधकांना कशा प्रकारे उत्तर द्यायची ह्या संदर्भात आणि कसं टॅकल करायचं याची चर्चा या बैठकीमध्ये झाली.
त्यांना सगळीकडे राजकारण दिसतंय, पण आता महत्वाचा विषय मी जो मांडलेला आहे की आंबेडकरांबद्दल ज्या पद्धतीने अमित शहा उद्दामपणाने बोललेले आहेत, ही भाजपची मनोविकृत वृत्ती ही आज जगासमोर आलेली आहे.
त्याच्या
या मनोविकृतीबद्दल आता भाजपाने बोलायला पाहिजे, कारण ही मनोविकृत वृत्ती, परत एकदा सांगतो, ज्या बुरसटलेल्या रूढी परंपरा विरुद्ध माझ्या आजोबांनी लढा दिला, बाबासाहेबांनी तर लढा दिलाच, त्यांना ते भोगावं लागलं होतं, आणि तीच विकृती, तीच मनोविकृती ही पुन्हा राज्यावरती आली की काय असंच आता वाटायला लागलेलं आहे. त्याच्यामुळे ही विकृती आता दूर करायला लागेल.
पंतप्रधान बोलतायत की काँग्रेसनेही बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला.
मला दुसऱ्याने शेण खाल्लं म्हणून तुम्ही खाताय का? अमित शहानी काल काय केलं त्याच्यावरती बोला. अमित शहा राज्यसभेत बोललेले आहेत आणि तो व्हिडिओ मी आता तुम्हाला दाखवले, तुमच्याच माध्यमातून तो माझ्याकडे आलेला आहे. त्याच्याबद्दल भाजपची भूमिका ही स्पष्ट झाली पाहिजे, कारण भाजप एवढ्या उद्दामपणाने आता वागायला लागलाय हे फार संतापजनक आहे.
सर, हिंदी में हिंदी में सर.
जिस तरीके से कल अमित शाह राज्यसभा में उन्होंने कहा, एक गुस्ताखी की उन्होंने, और महामानव डॉक्टर बाबा साहेब आम्बेडकर का नाम लेते लेते उन्होंने कहा कि अब ये हुई है, इतने बार अगर आप भगवान का नाम लेते तो शायद सात जन्म में आपको स्वर्ग में स्थान मिल जाता. आप होते कौन हो? आम्बेडकर जी ने जिस, जिस जो एक व्यक्ति ऐसी है किसी पक्ष की सीमा उनको लागू नहीं होती. हर एक के दिल में महामानव डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर जी के लिए एक स्थान है और जिन्होंने संविधान हमें दिया, उनका अपमान जिस तरीके से भाजपा कर रही है वो हमें तो मंजूर नहीं है. और इसलिए अब क्या भाजपा और राष्ट्रीय राष्ट्रीय स्वयंसेवक संघ अमित शाह जी के ऊपर कुछ कार्रवाई करने वाले हैं, या उन्होंने खुद कहा था अमित शाह जी को कि ये बात कहो, अब ये देखना होगा. और मैं तो कहता हूं कि बाकी सारे जो पार्टियां हैं जिन्होंने भाजपा को समर्थन दिया है, वो चाहे चंद्रबाबू हो या नीतीश कुमार हो या महाराष्ट्र में हमारे गद्दार लोग हैं और अजित पवार है, क्या उनको भी ये मंजूर है? रामदास आठवले जी इसके बावजूद भी आप उनके कैबिनेट में रहने वाले, जिस कैबिनेट में अमित शाह है, तो ये सारी बातें अभी एक दो दिन में स्पष्ट होनी चाहिए.
क्या आप किसी तरह की अपॉलॉजी देख रहे हैं अमित शाह की तरफ से इस पूरे मैटर को देखकर?
नहीं, उन्होंने जी जो भी गुस्ताखी की है, मुझे नहीं लगता कि उनको ऊपर से कहा गया होगा ही होगा, अन्यथा वो ऐसी हिम्मत नहीं करते.
शिवसेना का यहाँ से रोल क्या रहेगा इस इशू को लेकर?
शिवसेना तो हमेशा शिवसेना का रोल करेगी, लेकिन अब भाजपा का रोल क्या है? अदानी के ऊपर अगर आप कुछ कहते हैं तो पूरी जैसा आसमान फट जाता है वैसे बिजली गिर जाती है, वैसे पूरी भाजपा आती है उनके समर्थन के लिए. तो अब उनका जो एक नकाब था वो उतर गया है और उनके दिल में जो एक काला जहर था वो सबके सामने आया है.
बीजेपी का कहना है कि वो क्लिप को काट के दिखाया जा रहा है, जो पूरी बात है वो नहीं बताई जा रही. उसके बाद उन्होंने कहा कि कांग्रेस ने किस तरीके से अम्बेडकर जी का अपमान किया है वो बताना चाह रहे थे.
वो कांग्रेस ने जो कुछ किया, कांग्रेस ने कांग्रेस ने अगर गोबर खाया होगा तो इसलिए आपका गोबर खाना सबको मंजूर होगा? कांग्रेस ने अगर गोबर खाया होगा, चलो मैं एकदम स्पष्ट शब्दों में कहता हूं, लेकिन जिस तरीके से उन्होंने कहा है, मैंने दिखा है ना, अंबेडकर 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 फैशन हुआ है, इसमें काटने की बात क्या है? इतने बार अगर आप भगवान का नाम लेते तो सात जन्म में आपको पुण्य मिल जाता, स्वर्ग में स्थान, इसमें काटने की क्या बात है? और और आपको क्या दिखाना है?
आप प्रधानमंत्री से कोई मांग करेंगे?
मैं प्रधानमंत्री से मांग, मैं कौन होता हूं करने वाला, लेकिन मैं तो यही चाहता हूं कि क्या प्रधानमंत्री जी अब इनके ऊपर कुछ कार्रवाई करने वाले हैं, या खुद प्रधानमंत्री जी ने कहा था अमित शाह को ये कहने के लिए, ये बात स्पष्ट होनी चाहिए.
क्या आप चाहते हैं आर एस एस भी यहाँ पर अपना एक रोल प्ले करे? उनको आपको लगता है
आर एस एस ने भी स्पष्ट करना चाहिए कि ये अमित शाह का व्यक्तिगत मत था या आर एस एस परिवार का ये मत है. आर एस एस ने कहना चाहिए.
सर, लोकसभा में लोकसभा में जिस तरह से उनको जनमत हासिल हुआ, जिसमें ये अहम मुद्दा रहा डॉक्टर अंबेडकर और संविधान, क्या इसी की नाराजगी अमित शाह ने अभी संविधान बात की?
नहीं, उनके जो दिल में था उस वक्त जो कहा गया था कि अभी आपने जो मुझे सवाल पूछना चाहती थे ना फेक नैरेटिव, तो ये तो फेक नैरेटिव नहीं है ना, ये तो खुलेआम खुद अमित शाह जी ने कहा है.
तो इसका मतलब है कि उनके मुंह में राम और बगल में छुरी, यही भाजपा का हिंदुत्व है। तोड़ो फोड़ो और राज करो, यही भाजपा का हिंदुत्व है। और सिर्फ सत्ता जिहाद, सत्ता के लिए कुछ भी वो करने के लिए तैयार हो जाते हैं, यही स्पष्ट दिखाई दे रहा है। और मैं तो कहता हूं महाराष्ट्र, उनको लगता है कि अब महाराष्ट्र में कुछ रहा नहीं, कुछ भी करो, तोड़ो मरोड़ो, महाराष्ट्र लूटो, गुजरात में लेके जाओ, महाराष्ट्र कुछ कर नहीं सकता, ऐसे उनको अब लगने लगा है।
तो क्या वन नेशन वन इलेक्शन की तरफ ये
नहीं, वन नेशन वन इलेक्शन छोड़ो, पहले बाबा साहब आंबेडकर जी का अपमान जो उन्होंने किया है उस बारे में मैं उनसे खुलासा चाहता हूँ।
तो संविधान खत्म करने की बात।
सर सर परभणीत संविधानाची विटंबना केली गेली, त्याच्यानंतर आता अमित शहाचं वक्तव्य, परभणीत ज्यांनी कोणी केलं त्याला पकडण्यात आलेलं, पण मानसिक रुग्ण असं सांगितलं जाते. मग आता अमित शहा नेमके काय?
मी म्हणतो ही मनोविकृती आहे आणि ज्या मनोविकृतीने मी मगाशी बोललो ना, ज्या मनोविकृतीमुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना धर्मांतर करावं लागलं, तीच मनोविकृती अमित शहाच्या मनात आहे.
सर, एक
ठीक है,
उद्धव साहब, उद्धव साहब एक एक सवाल आपसे जानना चाहेंगे।
सवाल एक सवाल एक सवाल.
उद्धव साहब, इस तरफ एक सवाल आपसे जानना चाहेंगे। आपने स्पष्ट तौर पर वीर सावरकर के ऊपर अपनी राय रखी है, इससे अब कहीं ना कहीं कांग्रेस को ठेस पहुंच रही है।
मैं कल अमित शाह जी ने जो बाबा डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर जी के बारे में गुस्ताखी की है, उस बारे में आज आप सबको मैंने बुलाया है और मैं चाहता हूं इस बारे में पहले भाजपा और राष्ट्रवादी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ खुलासा करे. ठीक है, चला धन्यवाद सगळ्यांना.
अगर भाजपा की तरफ से इस पर कार्रवाई नहीं की जाती है।
जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर,
सर।